दोन हजार सव्वीस महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. आजच भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज पाच उमेदवार जाहीर केलेले आहेत. भारतीय जनता पार्टीनं पक्षश्रेष्ठी नेते सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच NANDED जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय अजितजी गोपछडे साहेब, सन्माननीय संघटन मंत्री संजयजी कोडगे साहेब, सन्माननीय माजी आमदार अमरनाथजी राजूरकर साहेब यांनी आज पक्षाच्या वतीने आज आमचा B form A B form लावण्याचं काम आमच्या पाचवी उमेदवाराचं केलेलं आहे आणि पाच उमेदवार आमचे घोषित झालेले आहेत. त्यापैकी ओपन पुरुषमधून सन्माननीय माझे लहाने बंधू सन्माननीय संजयजी पाटील घोगरे, तसेच कैलासवासी गजानन देशमुख यांची पत्नी आमची लहानी बहीण मंगलाताई देशमुख ओबीसी महिला, ओबीसी पुरुषमधून मी स्वतः वैजनाथ ईश्वरराव देशमुख प्रभाग क्रमांक वीस क मधून आणि सौ आपल्या लाडक्या आमच्या ताई बसोदे ताई आणि आमची दुसरी बहीण लांडगे ताई या पाचही उमेदवाराचा आज घोषित उमेदवारी केल्याबद्दल सर्वात प्रथम मी ह्या सिडको हडकोच्या जनतेच्या विश्वासावर सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी आज आम्हाला जनतेच्या माध्यमातून आम्हाला जनतेच्या विश्वासावर ही उमेदवारी दिलेली आहे आणि जनहिताचे कामं करण्याचा विडा आम्ही पाचही जण सिडकोवासियासाठी उचलू आणि जनसामान्याचे जे कोणी गोरगरीब कष्टकऱ्यांचे जे कामं आहेत, सिडकोमध्ये बांधवांनो एक फार मोठा विषय आहे. दोन हजार पाच सालापासून की जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के घर जे आहेत बाउंडवर जे आहेत, दोन हजार पाच साली सिडको प्रशासनाने ही स्कीम चालू केली होती, परंतु ही स्कीम सहा महिने चालवली आणि सहा नंतर बंद पाडली. परंतु आज बेघर आहेत, घर स्वतःच असून त्याच्या नावावर नसून हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि हे प्रश्न जे आहे फक्त सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, आदरणीय गोपछडे साहेब हे सोडवू शकतात. म्हणून आम्ही निवडून आल्याच्या नंतर पहिलं आमचं जे काम राहील की सिडकोवासियास करता जे बाउंडवरचे घर आहेत त्यांच्या नावावर आम्ही करून द्या अशी मागणी प्रथम आमच्या नेत्यासमोर करू. आणि सिडकोचे अ-, अनेक प्रश्न आहेत बांधवांनो, त्या प्रश्न मार्गी लावण्याचं पुण्याचं काम, गोरगरीब कष्टकऱ्याचं काम आमच्या नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर शंभर टक्के करू. आणि पुनश्च एकदा मीडियाच्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टीनं, संघानं आणि सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी जे सर्वे केलेत बांधवांनो, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, सर्वे असा केलेला आहे, ओपन पुरुष संजय पाटील घोगरे पक्षाला ज्या दिवशी मागणी केली, ओपन पुरुषचा वेगळा सर्वे झालेला आहे, ओपन महिला ओपन महिलेचा सुद्धा वेगळा सर्वे झालेला आहे आणि एस सी महिलेचा सुद्धा सर्वे झालेला आहे, ओबीसी महिलेचा सुद्धा सर्वे झालेला आहे, ओपन, अ, ओबीसी पुरुषचा सुद्धा सर्वे झालेला आहे. आज अनेक आमच्या पक्षाकडे मागणी केली होती, परंतु ह्या सर्वेमध्ये आम्ही पाच मंडळी ह्या सर्वेमध्ये जन जनतेच्या आवाजातून आम्ही पाच उमेदवार जनतेनं जे सांगितले त्या सर्वेमध्ये आल्याच्या नंतर सर्व पक्षानं विचार करून आज आम्हाला उमेदवारी घोषित केलेत. सर्वात प्रथम सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांचे मनापासून आभार मानतो. का की मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून चळवळीचा कार्यकर्ता आहे. माझा इतिहास असा आहे, सात बारा सतरा सात दोन हजार सातला निवडणूक हरली अल्पशा मताने, दोन हजार बाराला मी अल्पशा मताने हरलो आणि दोन हजार सात सत सतराला भारतीय जनता पार्टीच्या वतीने माझ्या पत्नीला उमेदवारी दिली होती. त्या पक्षाचा मी गेल्या आठ वर्षापासून एकनिष्ठ भारतीय जनता पार्टीचं सुखादुखाचं काम असो, पक्षाची नोंदणी असो, कोरोना काळामध्ये बांधवांनो कोणाला माहित नसेल, कोरोना काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने गोरगरीब कष्टकऱ्यांना जे बेघर होते, परेशान होते कोरोनाच्या काळामध्ये, अ, बेहाल लोकांची होती, तेव्हा आम्ही, अ, राशनच्या माध्यमातून असो, किट असो, गोरगरिबाला घरापर्यंत पोहोचण्याचं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेलं आहे. कारण सिडकोची जनता आज सुज्ञान आहे, जो कोणी रस्त्यावर काम करेल त्यालाच सिडकोची जनता मतदान करेल. मतदान स्वरूपाच्या रूपानं पाचही उमेदवार भरघोस मतांनी येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीचे पाचही उमेदवार कमळावर बटन दाबून भरघोस मताने विजय करतील आणि निवडून आल्याच्या नंतर आमच्या जनतेला कोणाला असं मा-, वाटणार नाही की आम्ही जे उमेदवार निवडून दिलेत त्या त्याला वाटेल की खरंच आम्ही जे, अ, त्यांना निवडून दिलं त्यांना समाधान वाटेल, अशा पद्धतीचं आम्ही शंभर टक्के काम करू. आपल्या मीडिया, मीडियाच्या माध्यमातून इतकीच विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण भारतीय जनता पार्टीचे पाचही उमेदवार भरघोस मतांनी निवडून द्यावं, इतकीच मीडियाच्या माध्यमातून आपणा सर्व सिडको हडकोच्या नागरिकांना नम्र आव्हान करतो, विनंती करतो, नतमस्तक होतो आणि येणाऱ्या पंधरा तारखेला भरघोस मताने विजयी करावं इतकंच आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.